नमस्कार, J J Food and Vlogs तुमचं स्वागत आहे. मी जयश्री जाधव. मी तुम्हाला आज करून दाखवणार आहेत कुंडुळे. आमच्या शेतातल्या बघा अशा निब्बर शेंगा आलेल्या आहेत. मी याचं सूप पण करून पिते, खूप चांगलं असतं ते शरीराला. आणि घरचे लोक पित नाहीत, त्यांना असं सरेआम द्यायचं नाही, काही चुपी रुस्तुमप्रमाणे द्यायचं. मी आता ह्या 3 ते 4 शेंगा घेतल्यात निब्बर. एक ग्लास पाणी टाकून मी उकळून घेणार आहे आणि याच्यामध्ये कुंडुळ्याचं पीठ टिंबणार आहे किंवा भाजीला वापरायचं. शेंगा निब्बर काढून टाकायच्या. सूप झालं तयार, उकडून घेतल्या निब्बर. त्याचं मी निब्बर बी वगैरे काही घेतलं नाही, त्याचं मांस काढून घेतलं फक्त, असं मधलं मधलं. हे मिक्सरला फिरवते म्हणजे ओळखू येणार नाही. सगळ्याच्या जिभी चाटाळेत, मध्ये कडक काही लागलं तर खायचे नाहीत. आणि आता हे थोडं मिक्सरला लावून एकत्र करून याच्यात आपण कणिक मळून घेऊ शेंगुळ्याची. आम्ही त्याला कुंडुळे म्हणतो. हे मी मिक्सरला काढून घेतलं आहे आणि आता हे याच्यात टाकत आहे. आता याच्यामध्ये पीठ मिक्स करून तिंबून घेऊ आपण. 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं मी, एक वाटीला बी थोडं कमी डाळीचं आणि अर्ध वाटीच ह्याचं गव्हाचं. मी आता बाजरीचं असेल तर बाजरीचं पण पीठ टाकते, नाचणीचं असेल तर टाकते. तुमचे लहान मुलं असेल तर नाचणी बाजरी वापरा, चांगलं असतं, प्रोटीनयुक्त. थोडा लसण घेतला आहे, यातलाच थोडा फोडणीला पण वापरणार आहे. आणि कोथिंबीर आणि जिरे, हे जिरे मी टाकायले. आणि हे बघा, हे धने पावडर आहे, 1 चमचा टाकली. हळद, हे बघा मीठ तुमच्या चवीनुसार, कारण थोडंसं टाकायचं, वरून रशात पण पडणार आहे. ओवा हिंग टाकायचं राहिला, मी टाकते. बघा, लसूण जिऱ्याची पेस्ट झालेली आहे. त्यातली मी अर्धी टाकत आहे, अर्धी मी वरी फोडणीला ठेवणार आहे. आणि मी मग अशी पाणी ठेवलं, हे त्यात तीळ पण घालत आहे, ओवा टाकत आहे, पोट साफ राहतं. आणि हिंग, डाळीचं पीठ असल्यामुळं. आणि आत्ता मगाशीचं पाणी जे मी शेवग्याचं करून घेतलं आहे ना, त्यातच लागल तसं तिंबून घेणार आहे. कमी लागलं तर मी रशात पण टाकलं, कशाला वाटोळं करायचं. आता मी हे तिंबून घेते.
याच्यात थोडं तिखट टाकायचं राहिलं आहे माझं, चवीपुरतं मी तिखट टाकत आहे. मी आता हे तिंबून घेते व्यवस्थित. आणखीन थोडं मला लागेल ते सूप, लागलं तर सगळंच टाकेल. कणिक तिंबून घेतलेले आहे, थोडंसं तेल लावले. आता मी आपल्या साध्या पद्धतीने हातावरच कुंडोळे करून घेत आहे सगळ्या पद्धतीचे. मी तेल टाकून गेले, कुंडोळे करेपर्यंत कमी गॅसवर उकळी ती. मोहरी टाकून गेले. हे लसण मीठ मगाशीच ठेवलेलं मी, जिरे लसण कोथिंबीर याचं वाटण. ज्वारी आणली का बघ बरं. थोडासा हिंग याच्यात पण टाकत आहे. याच्यात मी थोडी हळद, थोडं तिखट, थोडं धना पावडर, हा रस्सा मगाशीचा उरलेला, आणखीन एक वाटी तांब्या, एक तांब्या पाणी घालत आहे, एवढं लागतंच आहे. चला मग हे उकळी उस्तर आपण शिंगोळे करून घेऊ. थोडंसं मीठ टाकत आहे, कारण मी शेंग शिजताना पण टाकलेलं होतं, त्या कारणानं थोडंसं टाकत आहे. मी बघू, आपली उकळी फुटलेली आहे. आता मी हे बघा या पद्धतीने शेंगोळे करून घेतलेत. हा पण आकार घेतला, गोल पण घेतला, काड्या पण घेतल्यात. तुम्हाला जो आवडतोय तो करा.
आणि मी एकदमच टाकते, म्हणजे एकदम शिजतात. वरचे वर वरची वर टाकत गेले ना तर पहिला गाणा शिजतो, पुन्हा कच्चा राहतो. मला ते तसलं आवडत नाही, म्हणून मी सगळ्या पद्धती एकदाच करते आणि एकदाच सोडते मी, म्हणजे एकदाच शिजतात, वेट नाही करावं लागत. हे दोन कुंडोळे असे बाजूला काढून ठेवणार आहे. खूप पातळ वाटलं तर मी त्याचं पाणी करून टाकणार आहे. आता मी गॅस बंद करते. शिजलेला आहे बघा, आम्हाला पातळच आवडतो रसा, छान शिजलेला आहे. आम्हाला असा थोडा पातळच आवडतो. मी दोन कुंडोळे ठेवले होते, त्यातलं एक टाकलं आणि एक राहिलं. मी जास्त घट्ट केला नाही. आमचं खायचं झाल्यावर मुलाला घट्ट आवडते, टाकून थोडंसं शिजवलं. चला खाऊन बघा आपली शेंगोळ्याची रेसिपी, करून पण बघा. मोदीजींनी मी एकदा यूट्यूबवर पाहिलं होतं बघा, आपले पंतप्रधान मोदीजी म्हणाले होते मी शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनाके खूप खाता हूँ, चांगले असतात. तर हे आपलं मराठमोळ्या पद्धतीचं मस्त कुंडोळे शेंगुळे करून बघा, खाऊन बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग पटापटा
कमेंट
आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे आणि तुम्हाला काय पाहायचं आहे पुढं.